एकच खळबळ उडाली. आता या प्रकरणात नवा ट्विस्ट आलाय. या घोटाळ्यात सोमेश्वर नेताम नावाच्या मृत शिक्षण अधिकाऱ्याची एंट्री झाली आहे.
ते मरण पावल्यानंतर सुद्धा मागच्या तारखेमध्ये त्यांच्या सहीच्या मान्यता संस्था चालकांनी आणि शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांनी काढल्या, त्या ऑपरेट केल्या, त्यानुसार शालार्थ I D झाल्या आणि त्या शिक्षकांच्या नावाने वेतनसुद्धा उचलल्या गेलं.
एवढंच नाही तर मृत सोमेश्वर नेताम याच्या सहीनं पाचशे ऐंशी बोगस शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नियुक्ती करत त्यांना वेतनही सुरू केलं. तर ना गो गाणारांनी या घोटाळ्याची मोडस ऑपरेंडीच मांडलेली आहे. मृत शिक्षण अधिकाऱ्याची सही वापरून शिक्षक भरती झाली. दोन हजार सोळा पूर्वीची नियुक्ती दाखवून बनावट शालार्थ I D बनवला. दोन हजार सोळा ते दोन हजार चोवीस दरम्यान बोगस सहीद्वारे बोगस शिक्षक भरतीचा आरोप आहे. प्रत्यक्षात नियुक्ती दोन वर्षांनी करण्यात आली. बोगस शिक्षकांचे पगार सुरू करण्यात आले. या नियुक्तीसाठी पस्तीस लाख रुपयांचा रेट होता. सामच्या दणक्यानंतर पोलीस यंत्रणा अंग झटकून कामाला लागली. तर या प्रकरणात आतापर्यंत बोगस मुख्याध्यापक पराग पुणके, शिक्षण उपसंचालक उल्हास नरड, अधीक्षक निलेश मेश्राम, उपनिरीक्षक संजय दुधाळकर आणि वरिष्ठ लिपिक सूरज नाईक या पाच जणांच्या मुसक्या आवळण्यात आल्या. दरम्यान चौकशीत निलेश मेश्रामनं स्वतःच्या पत्नीलाही थेट मुख्याध्यापक बनवल्याचं समोर आलंय. या प्रकरणात वडेट्टीवार यांनी सरकारवर गंभीर आरोप केलाय. तर माजी आमदार नागो गाणार यांनी घोटाळ्याची व्याप्ती संपूर्ण राज्यभर असल्याची शंका व्यक्त केली आहे.
चौकशी अहवाल आल्यानंतर जे काही दोषी असतील त्यावर कारवाई करायची आत्तापर्यंत पद्धत होती, पण डायरेक्ट पोलिसांनी या उच्चपदस्थ अधिकाऱ्याला हात घातला, कारण खालचं सगळ्यांचं पाप लपवायचं होतं, हा त्यामागचा उद्देश होता.
एस आय टी चौकशीद्वारे एस आय टी नेमून या प्रकरणाची चौकशी केल्या गेलीच पाहिजे, तर आणि तरच या विषयाला न्याय मिळू शकतो. नागपूर जिल्ह्यातच पंधराशे ते दोन हजारच्या जवळपास प्रकरणं आहेत, माध्यमिक, उच्च माध्यमिक आणि प्राथमिक मिळून. आता याच प्रमाणात जर विचार केला तर राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यात अशी प्रकरणं निघतील, म्हणजे हजारोच्या संख्येत ही प्रकरणं असावी.
अखेर साम टीव्हीच्या बातमीची मुख्यमंत्र्यांनी दखल घेत या घोटाळ्याच्या चौकशीचे आदेश दिलेत. त्यामुळे पाचशे ऐंशी बोगस शिक्षकांच्या नियुक्त्या रद्द केल्या जाण्याची शक्यता आहे. आता हे प्रकरण फक्त नागपूरपुरतं मर्यादित आहे की या शिक्षक घोटाळ्याची पाळंमुळं राज्यभर पसरली आहेत याचा शोध घ्यायला हवा. कारण एकट्या नागपूरमध्ये बोगस शिक्षकांची संख्या पाचशे ऐंशी असेल तर याची पाळंमुळं किती खोलवर गेली असतील. या राज्याची शिक्षण व्यवस्था बोगस शिक्षकांच्या हाती तर नाही ना, असा प्रश्न निर्माण होतोय. पराग ढोबळेसह ब्युरो.
तो मोठ्या प्रमाणात गाजत आहे आणि अनेक नियुक्त्या ज्या झाल्या त्या बोगस प्रमाणपत्र कागदपत्र लावून झालेल्या आहे. या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी माहिती अधिकार कार्यकर्ते तथा स्वतः ते शिक्षक सुद्धा आहे आणि या सगळ्या संदर्भात जेव्हा त्यांना घोटाळा झाल्याची माहिती मिळाली त्यांनी तेव्हा माहिती अधिकारात सुद्धा काही माहिती मागितली आहे. काय नेमकं त्यांचं म्हणणं आहे जाणून घेऊ. हेमंतजी, काय नेमकी माहिती तुमच्याकडे आहे, काय समोर आलं?
अ, पराग पुडके नावाच्या एका व्यक्तीने नागपुरातल्या एस के बी हायस्कूलमधून बनावट अनुभव प्र प्रमाणपत्र घेऊन त्याच्या आधारे भंडारा लाखनी येथे त्यांच्या वडिलांच्या शाळेमध्ये मुख्याध्यापक पदाची मान्यता प्राप्त केली आणि पगार मिळवण्यासाठी शालार्थ आय डीसुद्धा प्राप्त ह्या श शिक्षण उपसंचालक नागपूर येथून प्राप्त केल्याची मला माहिती मिळाली. त्या आधारे मी माहिती अधिकारामध्ये माहिती मागितली आणि त्याच्यानंतर शिक्षण उपसंचालक नागपूर यांच्याकडे मी तक्रार दाखल केली होती की अशा प्रकारे प्रकरण आपल्या कार्यालयातर्फे झालेलं आहे, बोगस बनावट डॉक्युमेंटच्या आधारे शालार्थ I D आणि मुख्याध्यापक पदाची मान्यता मिळाली आहे. त्याच्यामुळे त्या मुख्याध्यापकावर आणि ज्या शिक्षणाधिकाऱ्यांनी ही फाईल आपल्याकडे दिली आणि तसेच आपण सुद्धा हे कार्यालय सामील असल्यामुळे सर्व संबंधित अधिकाऱ्यावर एफ आय आर दाखल करण्यासाठी मी त्यांना तक्रार दिली होती. पण तक्रारीमध्ये केवळ मला इतकी माहिती देण्यात आली की हो, सर्व प्रकार हा बनावट आहे, तो आढळला आणि त्याच्या बाबतीमध्ये मान्यता रद्द करण्यात आली, तसेच शालार्थ आय डीसुद्धा रद्द करण्यात आला, एवढीच माहिती दिली. पण हे फौजदारी प्रकरण असल्यामुळे त्याच्यामध्ये
नियमावली काय सांगते, म्हणजे अशा पद्धतीची माहिती उपलब्ध झाल्यावर काय कारवाई केली पाहिजे असे नियम आहे आणि काय झालं,
ॲक्च्युअली जेव्हा बनावट डॉक्युमेंट तयार करण्यात येतो तेव्हा कुठल्याही शाळेचा किंवा कुठल्याही गव्हर्नमेंट ऑफिसचा जेव्हा संबंध येत असतो तेव्हा बनावट डॉक्युमेंट तयार करणे हे I P C चारशे वीस अंतर्गत फौजदारी गुन्हा आहे आणि नवीन बी एन एस दोन हजार तेवीस अंतर्गत दोन हजार दोन तीनशे अठरा कलम अंतर्गत हा फौजदारी गुन्हा आहे, तो दाखल व्हायलाच पाहिजे. पण ती दाखल करण्यात न आल्यामुळे मला सगळी तक्रार दाखल करण्यात आली. हे या शासकीय कार्यालयाची फसवणूक झाल्यामुळे शासकीय अधिकाऱ्याचं काम होतं ते गुन्हा दाखल करणे, पण त्यांनी ते न करता त्यांना टाळलं, त्यांच्यावरती कारवाई टाळली आणि स्वतः मग याच्यामध्ये त्यांचा बचाव केला कायदेशीर कारवाईपासून.
कोणाचा बचाव झाला आणि कोणी केला? कारण हे सगळं ज्या प्रकरण होत असतं, जर ती कारवाई झाली नाही, आता सगळं उघडकीस आलं, अटक झाले, मात्र ही कारवाई त्याच वेळी केली असती तर कदाचित उल्हास नरड यांच्यावर आज जी अटक होण्याची पाळी आली ती आली नसती.
हां, ती आली नसती, पण तरी पण ती पाळी आली असती, कारण की जी शालार्थ आय डीचं प्रकरण आहे हे पास इथूनच होत असते, त्याला मान्यता इथूनच मिळत असते. जरी त्यांनी खालच्या अधिकाऱ्यांवर जरी कारवाई केली असती तरीसुद्धा यांचा हात त्याच्यात असल्यामुळे, सही असल्यामुळे यांच्यावर नंतर कारवाई झाली असती, ते वाचले नसते.
कशा पद्धतीने खरं तर हा घोटाळा चालतो, म्हणजे शिक्षण विभागात तीस तीस चाळीस चाळीस लाख रुपयाची चर्चा आम्हाला माहिती आहे, तुम्ही स्वतः शिक्षक आहात, काय तुम्ही ऐकलेलं आहे आणि कशा पद्धतीने हा घोटाळा चालतो, कोणापासून कोणापर्यंत कागद?
सर्वात पहिल्यांदा घोटाळ्याची सुरुवात ही संस्थाचालकांपासून होते, कारण संस्थाचालक शिक्षक कर्मचाऱ्यांची नियुक्ती करते आणि संस्थाचालकांना माहिती असते की कोणते डॉक्युमेंट खरे आहे, कोणते डॉक्युमेंट खोटे आहे. त्याच्यामुळे खोटे डॉक्युमेंट माहीत असताना सुद्धा संस्थाचालक हे शिक्षणाधिकारी कार्यालयाकडे प्रस्ताव सादर करतात आणि त्या आधारे शिक्षणाधिकारी हे मुख्याध्यापक पद आणि शिक्षक पदाची मान्यता देतात हे इथपर्यंत. आणि राहिली शालार्थ आय डीची गोष्ट, तर शालार्थ आय डीची मान्यता ही शिक्षण उपसंचालक कार्यालयातून होते, म्हणजेच शिक्षणाधिकाऱ्यांना हे प्रकरण माहीत असते तरीसुद्धा शालार्थ आय डीसाठी हे प्रकरण शिक्षण उपसंचालक कार्यालयामध्ये दाखल केल्या जाते आणि म्हणून हे सगळे मिलीजुली सरकार असल्यामुळे ह्या सर्वांना माहिती असते. याच्यामध्ये वरिष्ठ अधिकारीसुद्धा सामील असल्यामुळे इथला जो वरिष्ठ अधिकारी आहे शिक्षण क्षेत्रातला सहा जिल्ह्यांचा बॉस, तो शिक्षण उपसंचालक असतो आणि तोच जर अधिकारी याच्यामध्ये सामील असेल तर मग सर्व बाकीच्या खालच्या अधिकाऱ्यांवरती कुठलाही गुन्हा दाखल करण्यात येत नाही, त्यांना सोडून देण्यात येते, जेव्हा की त्यांची जबाबदारी आहे ती त्यांच्यावर एफ आय आर दाखल करणे.
सर, अनेक प्रकरणामध्ये असं समोर आलं आहे का बॅकडेटेडमध्ये मेलेले शिक्षण अधिकारी यांच्या नावाच्या सह्या करण्यात येते, हे खरं आहे का?
हो, नेतामच्या केसमध्ये प्राथमिक शिक्षणाधिकारी जेव्हा होते, जे त्यांना जेव्हा करप्शनमध्ये अटक झाली होती आणि त्याच्यानंतरही त्यांच्या नावाने शिक्षकांचे अप्रुव्हल देण्यात आले होते. याच्यामध्ये पूर्वीचे शिक्षणाधिकारी वंजारी म्हणा किंवा काटोलकर म्हणा, या रोहिणी कुंभार म्हणा, ह्या सर्व शिक्षणाधिकारी याच्यामध्ये अली व्याप्त आहेत. त्यांच्यावरती हे गुन्हे दाखल व्हायला पाहिजे होते, पण कुठे ना कुठे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांनी आपली मर्जी राखून यांच्यावरती एफ आय आर दाखल केले नाही.
तुम्ही गंभीर आरोप करत आहे, तीन शिक्षण अधिकाऱ्याचं नाव घेत आहे, तुमच्याकडे तसे पुरावे आहे का हे शिक्षण अधिकारी सगळे त्याच्यात जबाबदार आहे?
हो, कारण की जेव्हा जेव्हा जुन्या कार्यालयांमध्ये जु जुने रजिस्टरच्या मी प्रती प्राप्त केल्या होत्या माहिती अधिकारांतर्गत, त्याच्यामध्ये मला काही रजिस्टरमध्ये पाच पाच सहा सहा लाईन ह्या कोऱ्या ठेवलेल्या आढळल्या आणि त्याच्यानंतर जेव्हा ते रजिस्टर प्राप्त केले तर त्याच्यामध्ये त्या नोंदी भरलेल्या दिसल्या आणि तेव्हा मी जिल्हा परिषद सी ओ यांच्याकडे तक्रार दाखल करण्यात आली होती आणि तेव्हा त्या प्रकरणामध्ये शिक्षण सी ओंनी त्या नोंदी कट करून ॲक्शन घ्यायला लावली होती, पण ती पण ॲक्शन त्याच्यानंतर झाली नाही.
म्हणजे सगळा घोटाळा कशाच पद्धतीने केला जातो आणि काहीच कारवाई एवढ्या वर्षात झाली नाही असंच तुम्हाला म्हणायचं?
हां, सी ओकडे ॲक्च्युली जेव्हा आपण तक्रार दाखल करतो ना सी ओकडे, जिल्हा जिल्हाधिकारी सॉरी जिल्हा परिषदेच्या सी ओकडे, तर जेव्हा आपण एखाद्या शिक्षणाधिकाऱ्याच्या विरोधामध्ये आपण कारवाई करण्यासाठी जेव्हा पत्र देतो ना, त्या कार्यालयाची सी ओ कार्यालयाची अशी चुकीची पद्धत आहे की जिथे शिक्षणाधिकाऱ्याचं नाव आलं तिथे ती फाईल त्या शिक्षणाधिकाऱ्याकडे पाठवते. म्हणजे त्यांना कारवाई करण्यासाठी आपण पाठवलं तर चोराकडेच पाठवते की तुम्ही तुमच्यावर कारवाई करा. म्हणजे अशा प्रकारची पद्धत ती सी ओ कार्यालय वापरते. मग जेव्हा आपण एखाद्या शिक्षणाधिकारी कार्यालयाची तक्रार करतो किंवा शिक्षणाधिकाऱ्याची तक्रार करतो तेव्हा त्यांचं काम आहे की शिक्षणाधिकाऱ्याला बोलावून किंवा मला बोलावून समोरासमोर मीटिंग घडवून काय झालं आहे, काय प्रकरण आहे हे समजावून न घेण्यापेक्षा फक्त शिक्षणाधिकारी पाहिलं की ती फाईल त्याच्याकडे पाठवण्यात येते. मग शिक्षणाधिकारी स्वतःवरती कारवाई कशी करणार, ते सी ओचं काम आहे, त्यांनी नाही केलं आहे.
तुम्ही आरोप करताय त्याचे पुरावे तुमच्याकडे आहे?
आहेत आहेत सगळे माझ्याकडे पुरावे आहेत. आतापर्यंत जवळपास दहा एक प्रकरणं माझे सी ओ कार्यालयामध्ये आहे आणि मी एक रिक्वेस्ट अजून टाकली, हे सर्व दहा प्रकरणं आहे यांच्यावरती अजूनही कारवाई करण्यात आली नाही, याच्यावरती पुन्हा कारवाई करण्यात आली असं रिमाइंडर लेटर पण दिलं आहे, पण तरीसुद्धा मला त्याचा कुठलाही रिप्लाय आला नाही.
नक्कीच गेल्या अनेक वर्षांपासून अशा पद्धतीचे घोटाळे आहे, चौकशा आहे, ते सुरू आहे, कारवाई होत नाही अशा पद्धतीचा आरोप जो आहे ते माहिती अधिकार कार्यकर्ते तथा स्वतः शिक्षक असून त्यांनी सुद्धा हा आरोप केला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोलेसह Parag Dobde, Saam T V news.